मंडईमध्ये गर्दी झाल्याच्या बातम्या आपल्याला नेहमीच वर्तमानपत्रात बघायला मिळतील. फक्त दिवाळीच नाही तर गुढीपाडवा, गणेश उत्सव किंवा दुसरा कुठलाही सण असो वा रोजच्या वापरात असणाऱ्या गरजेच्या वस्तूंच्या खरेदीसाठी मंडई आणि परिसरात म्हणजेच महात्मा फुले मंडईत मूळ पुणेकर आणि नव्याने पुण्यात स्थायिक झालेले नागरिक आवर्जून येतातच. मंडईचं आणि पुणेकरांचं एक विशेष नातं आहे, आपुलकीचं नातं. त्यामुळेच वर्षानुवर्षे काही पुणेरी ग्राहक ठराविक विक्रेत्यांकडूनच खरेदी करतात. महात्मा फुले मंडईमुळेच तुळशीबाग, लक्ष्मी रस्ता, शनिपार, भाऊ महाराज बोळ, बुरुड आळी, भोरी आळी ह्या भागातील व्यवसायांची भरभराट झाली आहे. ह्या परिसरात नेहमीच नागरिकांची वर्दळ असते. ह्या भागात आपली आर्थिक प्रगती होते असा अनेक व्यापारी व्यावसायिक यांचा अनुभव आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, सुरुवातीला शुक्रवार पेठेतल्या ह्या मंडईमध्ये व्यापारासाठी येण्यास तत्कालीन व्यापारी फारसे इच्छुक नव्हते. सुरुवातीला शनिवार वाड्याच्या समोरच्या पटांगणात नागरिकांच्या दैनंदिन वस्तू, भाजीपाला याचा बाजार भरायचा. ज्या भागात कांदा बटाट्याचे व्यवहार होत त्या ठिकाणी असणाऱ्या मारुतीला देखील बटाट्या मारुती म्हटलं जात होतं. शनिवारवाडा येथील पूर्वीचा बाजार जवळ असल्याने बहुतेक नागरिकांसाठी सोयीस्कर होता. पण जेव्हा नवीन मंडई बांधण्याचा विचार त्यावेळेच्या पालिका प्रशासनाने केला होता, त्याला महात्मा फुले यांच्यासह अनेक नागरिकांनी, व्यापाऱ्यांनी विरोध केला होता. नेहमीचे ग्राहक नवीन मंडईमध्ये येतील का, व्यवसाय नीट चालेल का, याबद्दल व्यापारी वर्गाला शंका होती. नागरिकांना देखील जुनी जागा सोयीची असल्याने नवीन ठिकाणी जाऊन खरेदी करण्यासाठी तत्कालीन नागरिकांची इच्छा नव्हती. तरी देखील तत्कालीन पुणे शहर प्रशासन म्हणजेच इंग्रजांनी शुक्रवार पेठेतील जागेत नवीन बाजारपेठ बांधली. आजही शहरातील सर्वात जुनी आणि सर्वात मोठी भाजीपाला बाजारपेठ मानली जाते. हे ठिकाण पुणे शहराच्या मध्यभागी शुक्रवार पेठेत आहे. जवळपास 1 एकर क्षेत्र, 80 फूट उंच अष्टकोनी बुरुज असलेली मंडईची इमारत, ज्यामध्ये 8 दिशांना पसरलेल्या 8 पाकळ्या आहेत. त्याचे कौलारू लाल छत, नक्षीदार कोरीव काम केलेले दगडी बांधकाम, यामुळे दुरूनही मंडईची इमारत आकर्षक दिसते. ब्रिटिश अभियंते मेलिस आणि डुकाट यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक बांधकाम व्यावसायिक राव बहादूर बापूजी कानिटकर आणि नरसो रामचंद्र गोडबोले यांनी 1882 मध्ये इमारतीचे बांधकाम सुरू केले आणि 5 ऑक्टोबर 1986 रोजी मंडईची ही देखणी कमळाकृती इमारत नागरिकांसाठी खुली करण्यात आली. त्यावेळेस ह्या बांधकामाला 2,30,000 रुपये खर्च आला होता. हीच जुनी मंडई नुकतीच 140 वर्षांची झाली आहे. पूर्वी ह्या इमारतीला लॉर्ड RayMarket म्हणून ओळखलं जात होते. प्रसिद्ध लेखक प्रल्हाद केशव अत्रे व इतर सामाजिक कार्यकर्त्यांनी मंडईचे नामांतर करण्यासाठी पुढाकार घेऊन पाठपुरावा केला, ज्यामुळे 1938 मध्ये मंडईचे नाव लॉर्ड रे वरून महात्मा फुले मंडई असे करण्यात आले. 1966 पर्यंत समोरच्या मोकळ्या पटांगणात अनेक राजकीय सामाजिक सभा होत असत. नंतर त्या भागामध्ये देखील नवीन भाजी मंडईचे बांधकाम करण्यात आले. पुणे शहराचे नागरीकरण वाढताना आजूबाजूच्या उपनगरातील अनेक व्यापारी मंडईमधून फळे, भाजीपाला खरेदी करून नेत असत. वाढते नागरिकीकरण, शहरीकरण, व्यापाऱ्यांना येणाऱ्या अडचणी यामुळे 1977 मध्ये मुंजेरी म्हणजेच बिबेवाडी जवळच्या गुलटेकडीमध्ये होलसेल बाजार चालू करण्यात आला, ज्याला आता आपण मार्केट यार्ड म्हणून ओळखतो. पुण्याची वाढणारी लोकसंख्या, वाढणारे व्यावसायिक, वारंवार होणारी वाहतूक कोंडी यामुळे आता तो बाजार देखील अपुरा पडतोय की काय अशी अवस्था झाली आहे. गॉथिक शैलीमध्ये बांधण्यात आलेल्या कमानी, सागवानी लाकडाचा वापर करून बांधण्यात आलेल्या इमारतीला व्यवस्थितपणे लोखंडी राफ्टर्स म्हणजेच लोखंडी खांबांनी आधार दिला आहे. सर्व बाजूंनी प्रत्येक पंखांच्या टोकावर दोन उघड्या गॉथिक कमानी ठेवल्या आहेत, ज्यामुळे ह्या इमारतीमध्ये नैसर्गिक प्रकाश येऊ शकतो. खुल्या स्वरूपाच्या अष्टकोनी बांधकामामुळे इमारतीमध्ये पुरेशी मोकळी हवा असते, ज्यामुळे कितीही गर्दी झाली तरी व्यापाऱ्यांना, नागरिकांना त्याचा त्रास होत नाही. या इमारतीमध्ये पुणे मनपाची तत्कालीन काही कार्यालय होती, तसेच एक शासकीय ग्रंथालय देखील होतं. सध्या ही वास्तू पुणे महानगरपालिकेच्या ताब्यात असून ह्या ठिकाणी पुणे मनपा मंडई विभागाचे कार्यालय आहे. पुणे मनपाने वास्तूचा संरक्षित वारसा स्थळांमध्ये समावेश केला आहे. काही सामाजिक संस्थांकडून अनेकदा पुण्यात हेरिटेज वॉकचे आयोजन करण्यात येते. त्यावेळेस सहभागी नागरिकांना मंडईची ही इमारत देखील दाखवण्यात येते. मंडईच्या इतिहासाची माहिती दिली जाते. पुण्याला सांस्कृतिक राजधानी म्हणून नावलौकिक मिळवण्यासाठी सार्वजनिक गणेश उत्सवाचा मोठा वाटा आहे. अशा या गणेश उत्सवाची विसर्जन मिरवणूक देखील मंडईपासूनच सुरू होते.
महात्मा फुले मंडईचा गणेश उत्सव आणि शारदा गणेशाची विलोभनीय मूर्ती अनेक पुणेकरांच्या श्रद्धाचं स्थान आहे. पुणे शहराच्या वारसाच्या मध्ये मंडईने मोलाचे स्थान मिळवले आहे. भाजीपाल्याचा बाजार, संग्रहालय इथपासून सामुदायिक मेळावा आणि प्रदर्शन स्थळापर्यंतच्या वापरातून मंडई काळाच्या कसोटीवर उतरलेली आहे. वास्तुकलेचा उत्तम नमुना असणारी ही इमारत पुणेकरांच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. अनेक सामाजिक कार्यकर्त्यांचे मंडई हे मुक्त विद्यापीठ आहे. विक्री कौशल्यासह सामाजिक भान जपण्याची जाणीव असणाऱ्या शेकडो कार्यकर्ते मंडई परिसराने पुणे शहराला पर्यायाने देशाला दिले आहेत. अशाच काही कार्यकर्त्यांनी काही वर्ष मंडईचा वर्धापन दिन देखील साजरा केला होता. पण आता ना त्या कार्यकर्त्यांना ना पुणे महानगरपालिकेला मंडईच्या इमारतीच्या वर्धापन दिनाची आठवण राहिलेली आहे. मंडई जशी ऐतिहासिक आणि सांस्कृतिक गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे, त्याचप्रमाणे ह्याच मंडईमध्ये परिसरात पुण्यातील अनेक कुप्रसिद्ध गुंड आणि त्यांचे अनैतिक धंदे देखील तेवढेच प्रसिद्ध आहेत. पण त्यांच्यापैकी अनेकांच्या भावी पिढ्यांनी आता आपलं लक्ष दुसऱ्या चांगल्या क्षेत्राकडे वळवलेलं आहे. इतिहासकारांच्या मते शहराच्या विकासात सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक सुधारणांमध्ये मंडईने महत्त्वाची भूमिका बजावली आहे. आधुनिक काळात सार्वजनिक वाहतुकीचे महत्त्वाचे माध्यम असणाऱ्या मेट्रोचे एक स्टेशन देखील ह्याच मंडई इमारतीच्या शेजारी उभारण्यात आलेलं आहे. महात्मा फुले मंडई ही केवळ एक इमारत नसून एक जिवंत इतिहास आणि संस्कृती देखील आहे. मंडईबद्दलच्या तुमच्याही काही आठवणी असल्यास आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.